नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद भरती संदर्भामध्ये 10 जूनपासून जे काही परीक्षा होणार होत्या या परीक्षा संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, पेसा आणि non PESA संदर्भामध्ये महत्त्वाचा जो काही मुद्दा असणार आहे त्या संदर्भामध्ये ही न्यूज असणार आहे. आणि यामध्ये आता ज्या non PESA क्षेत्रातल्या परीक्षा होणार होत्या तर नॉन पेसामधल्या सुद्धा परीक्षा काही जिल्ह्याच्या पुढे ढकलण्यात आलेल्या ते त्याचं कारणसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा नॉन पेसामध्ये किंवा पेसामध्ये जर फॉर्म भरला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या जिल्ह्याच्या परीक्षा होणार आणि कोणत्या जिल्ह्याच्या परीक्षा पुढे ढकलल्या जाणार आणि मग याच्यानंतर परीक्षा कधी होणार याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, हे परिपत्रक जे असणार आहे पहा, उपसचिव ग्रामविकास विभागाकडून आलेले हे परिपत्रक आहे. या ठिकाणी पहा काय दिलेले आहे याच्यामध्ये पहा, बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्यसेवा महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येतील. उर्वरित 18 बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. पहा, म्हणजेच मित्रांनो, जे की नॉन पेसा क्षेत्रामध्ये जिल्हे येत होते यामध्ये पहा रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जे काही 4 जिल्हे आहेत या जिल्हा परिषदेचे जे काही परीक्षा आहेत मित्रांनो पुढे ढकलण्यात आलेले आहे. बाकी उर्वरित जिल्हा परिषद परीक्षा ठरलेल्या तारखेनुसारच होणार आहेत असे या ठिकाणी या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे. म्हणजे जर तुम्ही रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला जर असेल तर मित्रांनो तुमच्या परीक्षा 10 तारखेपासून सुरू होणार होत्या, परंतु यामध्ये विधान परिषदेची आचारसंहिता लागलेली आहे. त्यामुळे ह्या 4 जिल्हा परिषदेच्या परीक्षा आता पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. मात्र उर्वरित जसे की जालना असेल, औरंगाबाद असेल या जिल्हा परिषदेच्या परीक्षा मित्रांनो ठरलेल्या तारखेलाच होणार आहेत. म्हणजे नॉन पेसामधले ज्या परीक्षा होणार होत्या त्यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे 3 जिल्हे या ठिकाणी वगळण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. आता ह्या परीक्षा कधी होऊ शकतात तर पहा, आचारसंहिता संपल्याच्या नंतर लगेच या परीक्षा होतील असे या परिपत्रकामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यास चालू ठेवा. लवकरच मित्रांनो ह्या परीक्षासुद्धा होणार आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.